संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराड गँगला बाहेरही मोठा धक्का बसलाय. आमदार धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडची मक्तेदारी ही परळीतल्या अवैध राख उपसा आणि वाहतुकीच्या क्षेत्रात होती, असा आरोप आमदार सुरेश धस, अंजली दमानिया यांनी वारंवार केला होता. त्यामुळे तीन महिन्यांपासून राख उपसा बंद होता, पण आता हीच मक्तेदारी मोडीत काढण्यात आली. परळी आण्विक विद्युत केंद्राच्या दाऊदपूर इथल्या तलावात पडणारी राख आता पैसे देऊन विकत घेता येणार आहे. याबाबत निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून आता पोलीस बंदोबस्तात परळी आण्विक केंद्रातून निघालेली राख उचलली जाते. या ठिकाणी चोवीस तास खासगी आणि पोलीस असा अठरा लोकांचा बंदोबस्त तैनात आहे.
राखीची प्रक्रिया <clears throat> ministry of N environment ministry आहे दिल्लीची, त्यांच्या गाईडलाईन्स आणि महाजनकोचं जे काही बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहेत त्यांनी आम्हाला जे दिले दिलेल्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही टेंडर काढतो. आणि सध्या जी काय राख राख आपली एटी पॉन्ड ॲश एक येते, ओली असते, रोखली ओली राख म्हणतो आपण त्याला, आणि दुसरी आहे ड्राय फ्लाय. ड्राय फ्लायस बल्करमधून जाते, क्लोज असतात ते, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. त्याची टेंडर प्रक्रिया पण व्यवस्थित सुरळीत चालू आहे. आता उरला प्रश्न आहे पॉन्ड ॲशची, मागे दोन वर्षापूर्वी टेंडर काढलं होतं आपण, परंतु बऱ्याच काही गोष्टीमुळे ते अडखळलं होतं. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेब रा आपले ऊर्जा राज्य ऊर्जा मंत्री आहेत, तसेच माननीय बोर्डीकर मॅडम ऊर्जा राज्यमंत्री, आमचे महानिर्मितीचे सी एम डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही हे प्रक्रिया आता चालू केलेली आहे. साधारण हे दोन दोन एप्रिलपासून आम्ही हे विक्री सुरू केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मला बीडचे एस पी साहेब आहेत, ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे काही अधि इन्चार्ज अधिकारी आहेत, यांचं खूप मोठं सहकार्य मिळालं आणि त्यांचा सपोर्ट आणि बाकी आमच्या मॅनेजमेंटचा सपोर्ट म्हणून आम्ही हे दोन तारखेपासून एक प्रक्रिया सुरळीत चालू आहे आपली.
अ, हे ज्या निविदा भरल्या गेल्या यासाठी किती अर्ज आले होते आणि किती जण क्वालिफाय झाले?
हां, तर याच्यामध्ये आता जे क्वालिफाय झाले ते सतरा लोक आहेत आपल्याकडे. तर आम्ही सतरा लोकांकडून एस डी आणि त्यांचे राखेचे पैसे जमा करून घेतलेले आहेत आणि त्यांना गेट पासेस आणि बाकीच्या जी प्र जी काही प्रोटोकॉल्स आहेत ते फॉलो करून आम्ही त्यांना राख विक्री करणं सुरू झालेलं आहे. दाऊद इथे जी काही आजूबाजूचे जी गा गावं आहेत, दाऊदपूर आहे, आणखीन बाकीचे आहेत, त्यांची अशी मागणी होती की आम्हाला प्रदूषण होतं आणि ही राख आम्हालाच मिळण्यात यावी. याच्यानी त्यांनी आंदोलन पण छेडलं आणि आंदोलनामध्ये आम्ही मग आमच्या मुख्य कार्यालयामध्ये पण मिटिंग झाली त्याच्यावरती आणि त्यांना जी काही राखेचा जो कोटा होता तो पूर्वी जो अठ्ठावीस हजार होता तो आम्ही बहात्तर हजार केला आहे, म्हणजे अडीच पट वाढून राख आम्ही त्यांना देतो आणि ते कन्सेशनच्या रेटमध्ये देतो. म्हणजे त्यांना आम्ही शंभर रुपये देतो आणि बाकीच्या बिडर्सला तीनशे किती रुपये आहे पण रुपये एका टनाला देतो आणि ह्या ग्रामस्थांना आपण शंभर रुपये टनाने राख विक्री करतोय. तर मला ह्या आजच्या ह्याच्यामध्ये असं सांगायची इच्छा आहे की दाऊदपूर ग्रामस्थ खूप चांगले आहेत. त्यांनी आम्हाला ह्या प्रक्रिया परत सुरू करण्यात म- खूप मदत झालेली आहे. आणि अ, दाऊदपूर ते ग्रामस्थ आहेत, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आहे, आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत हेड ऑफिसचे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, ऊर्जा राज्यमंत्री मॅडम यांचं पण आम्हाला खूप सहकार्य मिळालं याच्यामध्ये.
या राखेच्या अर्थकारणातूनच इथे वाल्मिक कराडची दहशत निर्माण झाली होती असा आरोप होतोय. आता इथली राख कायदेशीर प्रक्रिया राबवून उचलली जात असल्यानं कराडला हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.